अम्मी पुणेकर संस्थेच्या वतीने टोकियो येथे उभारण्यात येणाऱ्या छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळ्याचे पूजन आणि भारतातील तेरा राज्यांमधून सुमारे आठ हजार किलोमीटरचा प्रवास केलेल्या शिवस्वराज्य यात्रेचा समारोप पुण्यातील गणेश कला क्रीडा मंच येथे करण्यात आला यावेळी एम आय टी ग्रुप ऑफ इन्स्टिट्यूटचे संस्थापक डॉक्टर विश्वनाथ कराड भारत इतिहास संशोधक मंडळाचे अध्यक्ष प्रदीप रावत ज्येष्ठ इतिहास अभ्यासक पांडुरंग बलकवडे अम्मी पुणेकर संस्थेचे अध्यक्ष हेमंत जाधव उपस्थित होते शिवरायांच्या भव्य प्रतिकृतीवर होणारा पुष्पवर्षाव पारंपरिक पद्धतीने काढलेली मिरवणूक रॉयल इन्फील्ड स्वार होऊन बायकर्सने शिवरायांना दिलेली मानवंदना शिवशंकराचा तू अवतार हाती घेऊन भवानी तलवार नर राक्षसांचा करुणी संहार धरणी मातेचा तू केला उद्धार ही आरती म्हणत महिलांनी शेकडो दिव्यांनी केलेली शिवरायांची आरती आणि छत्रपती शिवाजी महाराज की जय अशा घोषणा देत जल्लोषपूर्ण वातावरणात शेकडो पुणेकरांच्या उपस्थितीत शिवस्वराज्य यात्रेचा समारोप आणि शिवपूजन सोहळा उत्साहपूर्ण वातावरणात रंगला या समारंभात जपानमधील इडिगोवा इंडियन कल्चरल सेंटरचे विश्वस्त योगेंद्र पुराणिक यांनी व्हिडिओ कॉन्फरन्सिंगद्वारे मनोगत व्यक्त केले याशिवाय शाहू लक्ष्मी कला क्रीडा अकादमी यांनी शिवकालीन युद्धकला सादरीकरण राम देशमुख यांनी छत्रपती शिवाजी महाराज यांचे चित्र रेखाटन केले भक्ती गुरुकुल भजनी मंडळाच्या वतीने भजन सादर करण्यात आले केशव शंखनाथ पथकाने शंखवादन केले तर ऑक्सफर्ड इंटरनॅशनल स्कूलच्या विद्यार्थ्यांनी नृत्य सादर केले या पावन प्रसंगी बोलताना पांडुरंग बलकवडे म्हणाले आजचा कार्यक्रम हा भारत देशासाठी एक सुवर्ण क्षण आहे संपूर्ण जगासाठी एक स्वातंत्र्य देवता म्हणून शिवाजी महाराजांचे महत्व आहे आज कोणत्याही लोकशाही राष्ट्रासाठी हा युगपुरुष प्रेरणादायी आहे जगभरात त्यांचे स्मारक निर्माण झाले पाहिजे सामर्थ्य हे दिनदुबळ्यांसाठी त्यांच्या कल्याणासाठी असले पाहिजे हे शिवरायांनी सांगितले जगाला आदर्श वादाकडे नेणारे शिवराय आजही आवश्यक आहेत असेही ते म्हणाले की की थोड्या दिवसामध्ये शिल्प जगातल्या एका महत्वाच्या देशामध्ये म्हणजे जपान मधल्या टोकियो शहरात उभं राहणार आहे आणि म्हणून प्रथम मी आम्ही पुणेकर या संस्थेच्या सर्व सदस्यांचं अभिनंदन करतो तर जगासाठी एक स्वातंत्र्य देवता म्हणून शिवरायांचं महत्व आहे साडेतीनशे वर्षांपूर्वी शेकडो वर्षाच्या सांस्कृतिक गुलामीतून आमच्या महाराष्ट्राला देशाला मुक्त करणारे छत्रपती शिवराज हे आमच्यासाठी आराध्य दैवत आहे ज्यांनी पारतंत्र्याशी कसा संघर्ष करावा आणि एक आदर्श राज्य कस निर्माण करावं आणि त्या राष्ट्राला सुराज्य कसं करावं हे दाखवून दिलेलं आहे आणि म्हणून आज कोणत्याही लोकशाही राष्ट्रासाठी वर्षांचे हे युग पुरुष निश्चितच प्रेरणादायी आणि म्हणूनच जगभरात त्यांचं स्मारक निर्माण झाली पाहिजे आज जग अशा परिस्थितीत आहे हेमंत जाधव म्हणाले सन दोन हजार तेवीस साली कुपवाडा येथे सैनिकांना स्फूर्ती देण्यासाठी छत्रपती शिवाजी महाराज यांचे स्मारक उभारले अशाच प्रकारचे लोकवर्गणीतून साकार झालेले जागतिक स्मारक टोकियो शहरात होत आहे आम्ही पुणेकर संस्थेच्या वतीने आता हे जे स्मारक आहे आता आपण बघतो छत्रपती शिवाजी महाराज यांचा आठ मार्च रोजी जपानची राजधानी टोकियो इथं याचा लोकार्पण होणार आहे आणि आठ मार्चच का ही जागतिक महिला दिवस आहे आणि आपणही नेहमी म्हणत असतो की छत्रपती शिवाजी महाराजांनी नेहमी महिलांचा सन्मान केला आदर केलेला आहे तर त्यांचे पहिली जे गुरु होती ही त्यांची जिजाऊ ही माता होती आणि माते त्या मातेचा दिवस आपण त्या दिवशी साजरा करतो आहे जागतिक महिला दिवस हा जो आत्ता आठ आद हजार पाचशे किलोमीटरचा प्रवास करून हा प्रवास करून ही यात्रा शिवस्वराज्य यात्रा आज पुण्यात आलेली आहे ही खास उद्या स्पेशल विमानाने तीन दिवसामध्ये टोकियो जी जपानची राजधानी तिथे पोचणार आहे तिथं जपानचे राजे नारो इतो यांच्या हस्ते याचा लोकार्पण चोळा होणार आहे जपानची गवा म्हणून कल्चरल सोसायटी आहे जे जे योगेंद्र पुराणिक आहेत हे तिथं आपल्याला सहकार्य करतात इंडो जपान कल्चर सेंटर हेही याच्यामध्ये सहभागी आहे त्यांनी तिथली सगळी जबाबदारी घेतलेली आहे आणि फक्त छत्रपती शिवाजी महाराजांचा स्मारकच नसून तिथं आपण एक छानचं संग्रहालय करतोय संग्रहालय मध्ये भांडारकर आणि लोक गीता संशोधक मंडळ यांच्या वतीने काही पत्र आणि काही छायाचित्र याचं प्रदर्शन तिथं लोकांसाठी मोशी न्यूज नेटवर्कसाठी मोहित शिंदे पुणे